Hi good morning. तर चला बघा, आज आम्हाला जायचं आहे आष्टीला, कारण की दादूच्या कानाला जरा दुःख झालंय, तर त्याचं ते कानातलं त्याचं काढून आणायचंय. तर दादू गेलेला शाळेत लावलेला आहे, तो नको म्हणत होता मम्मी मला, तर त्याला शाळेतून घ्यायचंय आणि आम्हाला आष्टीला जायचंय, तर मला पण आवरायचंय. तर चला मी माझं आवरते आणि निघायचं आष्टीला, तर दाखवते मग.
काय काय झालंय म्हणली?
आष्टीला त्याच्या कानाला दुःख झालंय दादूच्या, तर ती काढून आणायचंय.
हा हा
तर मग मी आवरते आष्टीला जायला.
हा तर दिपाली म्हणते तसं ते विराजला काय झालंय, कानात बाळी होती, माझी बाळी कुठे अशी बाळी होती आणि पकडच झाली.
दुःख झाले कानाला, हा
तर दीपाला म्हणलं होतं म्हणलं होतं की नको नको आजवर बाळी तशी, तर बाळी जरा मोठी असल्यामुळे ती लगेच पकड झाली आणि हलानाच आता.
जम झाली ती. हा
तर आता सकाळीच म्हणलं होतं मीच घेऊन जातो एकटा, पण सकाळ सकाळ ते मला मला शाळेत जायचंय शाळेत जायचंय.
हम्म
मग विराज गेला शाळेत, तो काय ऐकलं नाही. मग मला दिपाली तू उरक आपण दोघं जाऊ आणि ती काय असेल काढून तरी आणू, नाही तर काहीतरी बघू तिथं गेल्यावर.
हा
तर त्याच्यामुळे जायचं आष्टीला. बघा दिपाली झाली अशी रेडी एकदम. तर आता काय करायचं, डोकं ती करायची का अजून?
तर मला आवरायचंय माझं, आवरते चला. हा
बरं घे आवरून. तर दिपाली घेते आवरून, तोपर्यंत मी पण माझं थोडंसं काही आहे काम ते आवरून घेतो. म्हणजे आम्ही दोघं बी जातो आष्टीला. दोघं म्हणण्यापेक्षा विराजला बी घेऊन जायचंय आणि बारक्या दिदीला हिथंच ठेवायचंय घरी, कारण एक तासभरात आम्ही टपकन जाऊन येतो. तोपर्यंत ती आता झोपी लावतो तिला आणि मग तोपर्यंत येणं होईना आपलं. आवरलंय का? चल पटकन, लय उशीर होईन, पुन्हा यायचंय आपल्याला. दिदी उठायच्या अगोदर पटकन आम्हाला यावं लागेल. तर आली दिपाली. तर काय करते, बांधते ना, बांधून घे, थोडं गार बी लागतंय डोक्याला, बांधून घे ना. ऐक ना, काय तुला गोळ्या आणायच्यात ना सरकारी दवाखान्यातून? गोळ्या आणि अजून?
अजून काय ना दादूच तेवढं कानातलं काढून.
बरं ठीक आहे, गोळ्या बी आणतो. दीपाला आणायच्यात गोळ्या दवाखान्यातून आणि विराजचं तेवढी बाळी काढून आणायची. चल पाऊस येऊ शकतो असा ढग झालेत काळे काळे, पावसाच्या अगोदर आलं म्हणजे थोडं बरं होईल.
चला ये ये.
काय सीताडा कधी येऊ शकतो.
काय तुझा कान नाही कापायचा? ठेवले तू खिशात टाका तुमच्या. बया पोरग काही येड्यावानीच करते का? त्याचे पाय धरा उलटे.
कशाने?
कशाने कशाने कापत असतात का?
हा. कशाने?
का तर माहिती त्यांच्याकडे.
हा.
का विराज
आणि
कुठे?
गणपती.
ग्रामीण काय होतंय विराज? बघू कानाचं काय झालं, ऐकायला नाही कानाला काय झालं बघू.
ऐकाय नाही येत. का का नाही केलं का?
इकडं बघू, नाही होय, इकडं इकडलं काढली ना आपण.
ऐकाय नाही येत. बघ.
बर
बघ.
किती घेतलं किती घेतलं?
हा लय ते
हा हा अरे विराज, हा या वाटतंय आलोच ना आम्ही लगेच.
मला
हा घेऊ होय.
या ही.
दोन तास झाला असं आष्टून म्हणजे जायला आणि यायला दोन तासात. आता दिदी उठली की नाही बघावं लागल. आणि जमल का
बघा आष्टीहून घरी चाललो आणि दोन तास झालेले आहे आम्हाला आलेलं. तर आनंदी आता उठली का काय काय माहिती, पण बघू आता घरी गेल्या उठली का काय.
मिक्सर पण आणलंय आज आम्ही
आणि आणलाय मिक्सर, मी मला मिक्सर नव्हता तर मिक्सर घेऊन आले मी.
घरी गेलो घरी गेलो दाखवता येईल.
आ घरी गेल्या दाखवीन आता मिक्सर घेतलाय.
तर आता बघा आष्टीहून आम्ही आलोत. विराज हळूच उतर. तर विराजच्या कानातली बाळी काढली, विराजच्या कानाला दुःख झालतं. आणि बघा दीपाली, दीपालीने येताना काय आणलंय, मिक्सर आणलाय बघा. दीपा मिक्सर दाखव, घरात गेल्या होय.
दाखवते ना काय
बरं तर बघा दीपाली आता चालली. आता आमची आनंदी उठली का नाही काय माहिती, बघावं लागेल.
लाईटच नाही आली अजून.
उठली का आनंदी? नाही उठलीच नाही.
आम्ही मिक्सर आणलाय बाई, आम्ही मिक्सर आणलाय.
तर बघा दोन ए लय बोल नको विराज मोठ्यानी. तर आनंदी अजून झोपलेलीच आहे.
कशाला?
तर दोन तास झालं, दोन अडीच तास झाला असेल, उठलीच नाही.
काय?
तर दीपालीने आणलाय, दीपालीने आणलाय मिक्सर. तर बजाजचा तर तो काय पाचशे व्हॅट का काहीतरी आहे, पंचवीसशे रुपयाचा आणलाय मिक्सर. तर लय दिवस झालं मिक्सर बी खराब झालता, तर नवीनच मिक्सर आणलाय दीपालीने.
मिक्सर नव्हता
काय काय आलंय बघ ती का?
दाखवते ना.
बरं दाखव. छोटासा मिक्सर भारी एकदम, पण लय मोठं लय भारी बरं का याची भिंगायला एकदम फास्ट भिंगती.
हा
आणि शक्यतो व्यवस्थित वापर करायची चांगलं आहे. मटेरियल पण तुटलं तर हलतंय इथं, हलत असतंय, हलकत असतं.
मग ते हलत असतं नाही भिंगल्यावर मग.
बरं हो, आज तर दीपाली गडी घालून गेली का गड्याळ. तर आज काय गड्याळा आणि अजून काय मी आत्ता पाहिले गडी.
तुम्ही काय आता बघितलं काय मग?
विराज,
किती भांडे आहेत ह्याला? अयो ह्याला धरायला काही नाही का बाय?
विराजचं बघा ना कानाचं कसं झालंय, कानाचं असं झालंय बघा, दुःख झालं कानाला विराजचं.
होय बाय, ह्याला धरायला काहीच नाही आलं.
काय हा खाली जाक नसतील ना त्याची, सगळे सगळे बाहेर काढ ना, पकडायला असतं ना वर.
नाही जात ना नाही ह्याला ह्याला एकट्यालाच आहे. ह्यांना नसतं बाय, नसतं ह्यांना नसतं
अरे सगळ्यांची जाखण अशी काऊन अडवून करते रे?
जाखणं असते तर.
मग ती बजाज कंपनी चांगली आहे, सगळ्यांना जाखणं असते. कोणच्यात काय काय करायचं असतं ही पण महत्वाचं आहे, सगळ्यात एकच नाही करायचं.
हम्म
बघा एकदम मस्त अशी भांडी बी आलीत. बजाज कंपनीचं मिक्सर चांगलं दिसतंय.
हम्म बजाज कंपनीचं मिक्सर छान आहे ना.
मी बघ ना ते जाखणं किती मस्त आहे. म्हणजे ते हे जे वरिंग आहेत ना, यांनी सांडत नाही.
हा हम्म
वरलं जरी आपण काही केलं ना, म्हणजे रस वगैरे काही करायचं असलं ना आंब्याचा, त्याच्यासाठी सुद्धा कूट बनवण्यासाठी तरी.
सांडत नाही.
एकदा इकडं बघ ना वर, कसं वाटलं, आनंद वाटतोय का?
हम्म आनंद कायचा, पैसे गेले तर.
इकडं बघून सांग ना कॅमेरा कुठे. पैसे जातच असतात पण आता बिना पैशाचं काही येत आहे का? पण मिक्सर एवढा आणल्याच्या नंतर थोडं सुख वाटेल ना आता.
मग चूक आहे.
हा
पण
इकडं किती गेलेत पैसे?
पैसे किती गेले?
किती गेले? इकडे बघून सांग, इकडे बघून सांग.
चोवीसशे रुपये दिले ना आपण.
हा चोवीसशे, पंचवीसशे देत नव्हते पण दिले चोवीसशे.
हा चोवीसशे रुपये दिले.
हा खुश तर आहे ना, मग जाऊन दे.
हा अडीच रुपये.
तू आनंदी म्हणजे आम्ही आनंदी असल्यासारखं आहे.
फाटलं फाटलं.
अरे
विराज बरं ठेव आता. विराज काय करीन?
तुम्ही तुमचा खराब करशील विराज, जाऊ दे आता.
विराज करीन खराब नाही तर पाडीन तोवर.
एकच भाज्या ठेवून बाकीचे दोन घरात.
तर बजाजचं पाचशे व्हॅटचं आणलंय. तर बरं आहे बाई, चांगलं आहे ना?
जाऊ दे बाबा, एकट्याला मागूस तर
मागायला मग आपण आपलंच लागतं ना, कवर दुसऱ्याला मागायचं.
हम्म दुसऱ्याला मागतो, दुसऱ्या मागून तर देतो तरी कोण आपल्याला.
आणि
पहिले फवारा घ्यायची शेवटी
जा अमोल दुकान उघडीन, पलीकडून तोवर सामान दे. बघा सरकारी दवाखान्यातून गोळ्या आणल्यात. कशाच्या आहेत या?
हो सिजर झाल्यावर खावं लागतात ना सहा महिने.
कशाच्या आहेत? शिजरच्या आहेत. सहा महिने खावं लागतात का? बरं बरं. अजून काही कामाचे आहेत का? म्हणजे हे कॅल्शियम कॅल्शियम आणि अंग दुखायचं असं काहीतरी दोन गोळ्या आहेत ना?
हम्म सिजर खा म्हणले काय खायचे तेवढा खा जरा.
बरं बरं बरं. सीजर झालं सहा महिने गोळ्याच खायच्या का?
हा
बरं बरं बरं.
किती पाच दहा दहा वीस सहा महिने.
चला दुकानात चला. बरं हा दिपाली, कसं वाटलं विराजला आता?
आता बरं वाटतंय बाई, त्याला लय त्रास होत होता दादा.
असं जाम झालं ते ना?
हा एकदमच जाम झालं ते.
आपण कसं डायरेक्टच गेलो बालवडीत, बालवडीतून त्याला घेतलं आणि दवाखान्यात गेलो, मग पटकन आज थोडं मोकळं मोकळं. कसा रडत होता रे?
लय रडत होता बाई, किती रडत होता, कसला बोलत होता.
दो दोघांना बी धरावं लागला,
दोघांना झाला लय ओरडायचा.
लय ओरडत होता, त्रास होत होता ना.
हम्म लय तर त्रास होत.
तर आष्टीला गेलो मग विराजचं पण ते कानातलं काढलं. त्याच्यानंतर अजून काय केलं, हा गोळ्या घेतल्या दवाखान्यात जाऊन, एक मिक्सर घेतलं, एक बॅग होती तुटलेली ती तुझी पर्स.
हा सरकारी गेलं, मिक्सर घेतलं आणि तिला नीट केलं. माझ्या पर्स खराब झालती, पर्सला घेतलं ते खेळ काय त्यांनी खेळच मारून दिले है ना, खेळ मारून दिले रिपीट.
हा हा रिपीट रिपीट खेळे नाही म्हणायचं त्याला, रिपीट मारून दिले.
हा रिपीट मारून दिले.
हा तर आता गिरायक येईन तर दीपाली आता
आता येईन गिरायक, आता मला दिवसभर गिरायक आहे. अजून कपडे पडले धुवायचे.
भरपूर असं काम आहे म्हणायचं.
हम्म
तर हा साडी लय भारी दिसते बरं का, पण खरंच म्हणजे चांगली दिसते. पाठी मागू कधी आणली? मी नव्हती पाहिली आपल्या व्हिडिओमध्ये नाही पाहिली. कधी आणली तू? आता मध्येच आणली ना, मला सांगितलं नाही ना,
हम्म तुम्हाला सांगितलंच नाही, मी मध्येच आणली होती.
मला दाखवतच नाही. गपचीप आणती. तिला वाटतं की जर मी साडी आणली आणि दा सांगितलं तर काय होईल, म्हणजे मी पण कपडे घेईन, त्याच्यामुळे सांगत नाही.
तुम्हाला सांगितलंच नाही मी. हा त्यामुळे मी सांगतच नाही, मी गुपचूप आणून घालत असते अचानक.
असं हे असंच असतंय, बाया माणसाला चोरून चोरून हे करतात, सांगत नाहीत.
हम्म सांगत नाहीत का?
चला तर आता आलो तर कसं आता जायचंय ड्युटीला जायचंय. आता दिपाली दुकान उघडून दिपाली दुकान बघन.
हम्म मी माझं केली ड्युटी चालू,
अजून आनंदी दहा वाजता म्हणजे आंघोळ वगैरे घालून झोपी लावली होती, त्याच्यानंतर उठलीच नाही.
झोपे लावलेले. हा हम्म
विराजला बालवडीतून घेतलं आणि मग आम्ही आष्टीला गेलो. तर आष्टीहून विराजचं पण बरं झालं आता ती बाळी जे काढूनच आणली, दुखत झालं ते पण चांगलंच झालं.
काढूनच आणले ते.
तर आता मला जायचं ड्युटीला आणि दीपालीचं काय नाही. आता दीपाली आता किती वाजले? दीपाली अकरा बारा वाजत आले असतील, पर बारा, हा बारा वाजत आल्यात.
बारा वाजता असतो.
आणि मी आता जातो ड्युटीला. ते फवारा आणलाय, ते फवारा मारला, ते फवारा नेऊन देतो मी आता एकदा की त्यांचा त्यांच्या कामात येईल.
हम्म. मारलाय फवारा हा.
आणि ही एखादी रील बनायची का?
फवारा उद्या सकाळी. बरे.
ठीक आहे, आम्ही एक रील बनवतो गाण्याची एखादी चांगली. तर दीपाली बोली तिथं जाऊ आपण आता. आतून जातो दुकानात आणि दुकानात जाऊन रील बनवतो.
त्यांचा फवारा लगेच नेऊन द्यायचा.